नमस्कार, मी सुवर्ण. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निवडणुका तीन महिन्यांनी घ्या असं कोर्टानं स्पष्ट केलंय. केंद्राप्रमाणे राज्यानं डेटा गोळा करावा, निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेपास नकारही देण्यात आलेला आहे. पण दोन महत्त्वाच्या गोष्टी या बातमीमध्ये आहेत. एकतर कोर्टानं हे स्पष्ट केलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तीन महिन्यांनी घ्या असं कोर्टानं म्हटलंय. ही एक महत्त्वाची बाब. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब, राज्य सरकार वारंवार कोर्टात असं म्हणत होतं की केंद्राकडून हा डेटा मिळावा, मात्र केंद्राप्रमाणे राज्यानं डेटा गोळा करावा असं स्पष्ट केलंय कोर्टानं. निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेपाला सुद्धा नकार देण्यात आलेला आहे. सतरा जानेवारीला पुढची सुनावणी आहे, पण निवडणुका तीन महिन्यांनी घ्या असं कोर्टानं सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे केंद्रानं जसा डेटा गोळा केला तसा राज्यानं डेटा गोळा करावा असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. या बातमीमध्ये या दोन अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आहेत. सुप्रीम कोर्टानं दोन महत्त्वाचे निर्देश दिलेत किंवा सल्ले दिलेत. एकतर निवडणुका तीन महिन्यांनी घ्या, पुढची सुनावणी सतरा जानेवारीला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, केंद्राप्रमाणे राज्यानं डेटा गोळा करावा. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला मोठा धक्का बसलेला आहे. वकिलांनी चांगला युक्तिवाद केला असं छगन भुजबळ म्हणतायत. केंद्राने डेटा ओबीसी संबंधित नाही हे सांगितलंय. सर्व निवडणुकांच्या सत्तावीस टक्के जागा जनरल सीटमध्ये आहे. पुढच्या निवडणुकीत ओबीसींना आरक्षण नाही असंही स्पष्ट केलंय. सतरा जानेवारीपर्यंत डेटा एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे. जलद गतीनं आयोगानं काम करणं गरजेचं आहे असं भुजबळ म्हणाले. दरम्यान प्रशासनानं सहकार्य करावं असंही भुजबळांनी म्हटलंय. दिवस रात्र बसून हा डेटा गोळा करावा लागेल, सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करावं असं भुजबळांनी स्पष्ट केलंय.
महाराष्ट्र इलेक्शन कमिशनचे कटनेश्वरकर, त्यांनी सांगितलं मग पुढच्या इलेक्शनचं आणखी काय करायचं, आम्ही पुढच्या इलेक्शन पण असंच करायचं का? मग त्यांनी सांगितलं हो, पुढचं इलेक्शनसुद्धा जे आहे हे जनरलमध्येच करायचं, थोडक्यात म्हणजे ओबीसींना रिझर्वेशन नाही. परंतु त्यांनी एक ठेवलं की बा आम्ही जे आहे सतरा जानेवारीला परत ही केस ठेवतो आहोत आणि तोपर्यंत आयोगाचं काय कुठपर्यंत काम होतं आहे, काय चाललेलं आहे हे सगळं आम्ही त्यावेळेला पाहू आणि त्याच्यानंतर बघू म्हणाले. म्हणजे त्याच्यावर त्यांनी काही एकदम असं स्पेसिफिक काही सांगितलं नाही, पण तोपर्यंत आपण पाहू म्हणाले, त्यांचं काय आयोगाने कितपत काम केलेलं आहे, काय पुढे येतं ते बघूया.
जलद गतीनं जे आहे आयोगानं आपलं काम करणं आणि त्याला प्रशासनातील सर्व सचिव या सगळ्यांनी जे आहे पूर्ण सहकार्य करणं आणि पूर्ण प्रशासन शेवटपर्यंत म्हणजे ग्रामीण भागापर्यंत प्र प्रशासन जे काही असेल किंवा इतर जे आहेत त्यांना स त्यांनी सगळ्यांनी रात्रंदिवस बसून ते करणं एवढंच आता आपल्या हातामध्ये आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील बोलतायत.
यांनी बाबराने बाबरी मस्जिद बांधली, रामाचं मंदिर उद्ध्वस्त केलं तर यांनी बांधलं. काल वाराणसीमध्ये त्या ठिकाणचा सगळ्या आतापर्यंत मोठा इतिहास काल दाखवला गेला. जो अन्याय अत्याचार झाला तो मोदीजींनी घालवला. तिकडे शंकराचार्यांचं समाधीचं पुनर्स्थापना केदारनाथला मोदीजींनी केली. आणि त्यामुळे हिंदुत्वाचं तर आता अलीकडे राहुल गांधी पण मंदिरात जायला लागले ना, पण त्यांना त्यांना हे दाखवता आलं पाहिजे की ज्या ज्या मंदिरांवर आघात झाला, ज्या मूर्त्या फोडल्या गेल्या त्याची पुनर्स्थापना आम्ही करणार आहे. हे त्यांनी दाखवलं तर सामान्य हिंदूला विश्वास असा वाटेल की आमच्या वोट बँकेचे हे वारसदार आहे. सामान्य हिंदूला आज असं वाटतं की आमच्या वोट बँकेचे मोदी वारसदार आहेत.
सर, अ, एक पुणेकरांविषयी प्रश्न आहे. सध्या पोलीस सीसीटीव्हीच्या माध्यमातून पुणेकरांवर हेल्मेट विना हेल्मेटचे दंड थोपवायला लागलेत. पाच पाच सहा सहा हजार रुपये प्रत्येकाने, बऱ्याच जणांना दंड आलेत, असे लाखो लोकांना आले. तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
भारतीय जनता पार्टीचा ही जी हुकुमशाही चाललेली आहे, जुलूम चाललेला आहे, याचा भारतीय जनता पार्टीचा याला विरोध आहे.